नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस तालुक्यातील निंबा गावी असलेल्या मल्हारी मार्तंड जागृत देवस्थानमध्ये श्री खंडोबारायांचा भव्य चंपाषष्ठी सोहळा आयोजित करण्यात आला होता. दोन डिसेंबर ते सात डिसेंबरपर्यंत विविध कार्यक्रम, धार्मिक अनुष्ठाने, पारंपरिक पूजन, वाघ्या मुरळीचा कार्यक्रम, गोंधळ आणि इतर पारंपरिक पद्धतीचे पूजा अर्चना करण्यात आली होती. या सर्व कार्यक्रमामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदविला. प्रामुख्याने या ठिकाणची सजावट, आरास आणि पारंपरिक पद्धतीने जी सजावट करण्यात आली होती ती अत्यंत लक्षवेधी अशी होती. दिग्रस नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांचा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. या निमित्ताने त्यांच्या मित्रमंडळीच्या वतीने भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये विविध आजारावर तपासण्या आणि उपचार करण्यात आले. शहरातील विविध नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांनी या ठिकाणी आपली सेवा प्रदान केली. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.